भावांनो, आता नवीन जी आरनुसार गौण वनोपज वाहतूक परवाना ग्रामसभा देणार. मात्र वाहतूक परवान्याचा रंग कसा असणार, किती प्रतींमध्ये विभाजित होणार, प्रत्येक परवान्यात किती पाने असतील, परवान्याचा नमुना कशी असणार, याबद्दल आपण सविस्तर ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार भावांनो, मी Subhash Tekam study circle YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, पेसा ग्रामपंचायतीसाठी आणि ज्या पेसा गावात वनहक्क समिती आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार महत्त्वाचा ठरणार आहे. या कायद्याबद्दल पेसा गाव, पेसा वनहक्क समिती जागृत झाली पाहिजे असे मनापासून वाटत असेल तर आपल्या प्रत्येक ग्रुपमध्ये व्हिडिओला शेअर करा. भावांनो, या नवीन शासन निर्णयामुळे गौण वनोपज म्हणजेच मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस जसे की तेंदूपत्ता, बांबू, लाख, मध, हरडा, भेडा, महुआ आणि इतर महत्त्वाच्या वस्तूंची वाहतूक परवाना, ट्रान्झिट परमिट आता वन विभाग नाही तर थेट ग्रामसभा देणार आहे. मायनर फॉरेस्ट प्रोड्यूसचे परवाने आता ग्रामसभा स्वतः छापून देणार आहे, कारण वनहक्क कायदा Forest right Acts दोन हजार सहा, पेसा ॲक्ट एकोणीसशे शहाण्णव आणि महाराष्ट्र पेसा नियम दोन हजार चौदा या सर्व कायद्यांनुसार ग्रामसभा ही खरीखुरी मालक आहे आणि कायद्यानुसार ग्रामसभेला त्यांचे अधिकार मिळायलाच पाहिजे. भावांनो, हा जी आर का आणला गेला हे आधी लक्षात घ्या. कायदा सांगतो की गौण वनोपजावर स्वामित्व हक्क ग्रामसभेचा आहे. कायद्यानुसार गौण वनोपज गोळा करणे, साठवणूक करणे, विक्री आणि वाहतूक संबंधी सर्व निर्णय घेण्याचा अधिकार ग्रामसभेला आहे. म्हणजेच दिल्ली मुंबईत आमचं सरकार आणि आमच्या गावात आम्ही सरकार. कायद्यात तरतूद होती, मात्र वनविभाग प्रत्येक कामात हस्तक्षेप करायचा, जसे की वाहतूक परवान्यांचे पुस्तक वन विभागाकडे होते, ग्रामसभांना स्वतःचा परवाना छापता येत नव्हता, त्यामुळे ग्रामसभेचे हक्क कुठेतरी कमी पडत होते. हे कायद्याच्या विरोधात असल्याने सरकारने अखेर नवा जी आर काढून वन विभागाच्या जुन्या निर्णयांना तिलांजली दिली, रद्द करण्यात आले. भावांनो, वनाधिकार कायदा आणि या आताच्या नवीन शासन निर्णयानुसार आता यापुढे वाहतूक परवाना ग्रामसभा स्वतः छापेल. परवान्याचा रंग फिक्का हिरवा असेल. परवाना चार प्रतींमध्ये विभाजित होणार आहे. ग्रामसभा, बीटगार्ड, वन कार्यालय आणि वाहतुकीसाठी लागणारी प्रत. परवान्याचा एक नमुना जी आरमध्ये दिलेला आहे, तो आपण व्हिडिओच्या शेवटी नक्कीच पाहू. प्रत्येक परवाना पुस्तकात पन्नास पाने असतील. परवाना छापल्यावर त्याचे क्रमांक वन विभागाला सांगणे बंधनकारक आहे. परवाना दिल्यावर त्याची प्रत बीटगार्ड आणि वन कार्यालयाला द्यावी लागणार आहे. जिल्ह्याच्या आत, जिल्ह्याबाहेर किंवा इतर राज्यात वनोपज पाठवायचा असेल तर ग्रामसभा स्वतः परवाना देईल. भविष्यात digital T P, Q R code आधारित टी पी लागू सुद्धा केली जाऊ शकते. भावांनो, सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या जी आरमुळे ग्रामसभेचे अधिकार कायम ठेवण्यात आले आहेत. कोणताही विभाग, अधिकारी किंवा कर्मचारी ग्रामसभेच्या अधिकारात हस्तक्षेप करू शकत नाही. जर काही विवाद निर्माण झाला तर जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील वनहक्क समिती निर्णय देईल, पण ग्रामसभेचा अधिकार कायम ठेवून निर्णय घ्यायचा आहे, ही स्पष्ट अट या शासन निर्णयामध्ये दिलेली आहे. भावांनो, हा शासन निर्णय पेसा गावांसाठी फार महत्त्वाचा आहे, कारण आदिवासी समाजाचे हक्क मजबूत होणार आहेत. ग्रामसभा खरी मालक असणार आहे.
मध्यस्थ, ठेकेदार, मधातले दलाल यांचे सर्वांचे वर्चस्व समाप्त होणार आहेत. वनोपज विक्रीचा पैसा थेट ग्रामसभेला मिळणार आहे. पारदर्शकता आणि नियंत्रण वाढणार आहे. वन विभागाचे अनाठाई अडथळे कमी होऊन ग्रामसभा आता स्वतः निर्णय घेणार आहेत. भावांनो, हा जी आर म्हणजे एक क्रांती आहे. वर्षानुवर्षे कागदावर अडकलेले ग्रामसभेचे अधिकार परत मिळाले आहेत. महत्त्वाचे म्हणजे मायनर फॉरेस्ट प्रोड्यूस हा ग्रामसभेचा मालकी हक्क आहे आणि वाहतूक परवानगी आता ग्रामसभा देणार आहेत. भावांनो, हा व्हिडिओ आपल्या गावातल्या ग्रामसभा प्रमुख, सरपंच, वनहक्क समिती, युवकांना नक्की शेअर करा, कारण हक्क माहिती असले तरच लढता येतो आणि लढून हक्क मिळवता येतो. भावांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशा विषयाबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पाहिली आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी शासनाच्या योजनेविषयी, कायद्याविषयी, ग्रामपंचायत कायद्याविषयी आणि इतरही महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.